आज दौंड विधानसभेची महाराष्ट्रात सर्व निवडणुका चालू आहेत आणि दौंड तालुक्याचे आमदार ॲडव्होकेट राहुल कुल यांनी आज त्यांच्या वरवंडच्या सभेमध्ये एक वक्तव्य केलं. ते वक्तव्य दौंड नगरपालिका हद्दीत कोट्यवधी रुपये खर्च करून जो कत्तलखाना उभा केला जातोय त्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हा कत्तलखाना फार पूर्-, पूर्वीच ठराव केला होता नगरपालिकेने आणि त्याच्यातून ते काम झालं. मला प्रश्न पडलाय की दौंड नगरपालिकेने ठराव केला की दोन हजार सोळाचा ठराव असेल आणि त्यावेळी बॉडी कोणाच्या अस्तित्वात होती, त्यावेळी नगराध्यक्ष कोण होते? नगराध्यक्ष बी त्यांचेच होते, बॉडी बी त्यांचीच होती आणि आमदार देखील तेच होते. आणि अशा परिस्थितीमध्ये कोट्यावधीचा निधी ठराव मंजूर झाला म्हणून कोट्यवधीचा निधी असा काय सहजासहजी येत नाही, त्याला वरती राज्य शासनाकडे शिफारस करून आणावा लागतो आणि राज्य शासनाकडे शिफारस ही आमदारांचीच असते आणि त्याच्यातून हा निधी मिळतो. म्हणजे हा निधी कुणामार्फत मिळाला हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. मग ह्याची देखील जबाबदारी त्या निधीची त्यांनी घ्यावंच लागल. तसंच ह्यांना कधी कळालं, ज्यावेळी वारकऱ्यांनी आंदोलन चालू केली, हिंदू संघटनांनी आंदोलन चालू केली की बाबा कत्तलखाना झाला नाही पाहिजे, रद्द झाला नाही पाहिजे. गेली सहा महिने हा विषय चालू आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये अं, वारकरी अं, संप्रदायातील आपले बंडातात्या कराडकर बं-, बंडातात्या कराडकर यांच्याकडे संघटनेतील बरेचसे लोक जाऊन भेटली आणि कत्तलखाना रद्द करावा अशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली आणि मागणी केल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की बाबा दौंडचा कत्तलखाना हा रद्द रद्द करण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट होतं, परंतु आजपर्यंत रद्दचा आदेश काय निघलेला नाही. का निघला नाही? आज तुम्ही हिंदू मत वळवण्यासाठी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्या गोष्टीचं तुम्ही मी कत्तलखाना होणार नाही असं म्हणताय. तुम्ही असं का म्हणत नाही की कत्तलखाना मी रद्द करून आणतोच, हे स्टेटमेंट का नाही तुम्ही दिलं? म्हणजे हिंदू मत वळवण्याचा आणि मतदारांमध्ये एक संभ्रम निर्माण करायचा हा त्यांचा एक केविलवाणा प्रयत्न आहे, हा या ठिकाणी दिसून येतो. आणि हा कोट्यवधीचा निधी आणून कत्तलखाना उभा होत असताना ह्याचा ठेका कुणाला दिला गेला हे सर्व दौंड शहरातील नागरिकांना माहित आहे.
त्याच्यातून पैसे कोणी कमावले हे देखील माहित आहे. आणि कत्तलखाना उभा झाल्यानंतर ना कोट्यवधी रुपये कमवायचं ही जे काही धोरण होतं हे कुणाचं होतं आणि कुणासाठी होतं हा एक दौंड शहरातील नागरिकांना पडलेला शंभर प्रश्न आहे. आणि हिंदू संघटनाच्या मतांशी आणि हिंदू मतदारांना डोळ्यासमोर ठेवून जो काही प्रयत्न चाललाय हा मतदार अतिशय सुज्ञ आणि हे त्यांचं जे काही हे मतांसाठी जे काही चुकीच्या पद्धतीने त्यांचं कामकाज चाललेलं आहे हे मतदार नक्कीच येणाऱ्या काळामध्ये येत्या वीस तारखेला हाणून पाडेल असं माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला वाटतं. धन्यवाद.